श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की wollen mat रांगोळीसाठी काय काय मटेरियल लागतं. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला चालू करू. तर सगळ्यात आधी आपल्याला उलन लागणार आहे. तर ही उलन तुम्हाला तुमच्या आसपासच्या स्टेशनरीमध्ये किंवा उलन शॉपमध्ये सहज मिळून जाईल. आणि ही जी उलन असते ते आपल्याला किलोवरती भेटते. तर ती उलन गुच्छेदार असते. घेतल्यानंतर ते आपल्याला उलनचे जे बंडल आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे बॉल करून घ्यायचे आहेत, जेणेकरून नंतर जे आपण रांगोळी बनवत असताना ती आपल्याला सहज यूज करता येईल, त्याचा गुंता होणार नाही. त्यानंतर आपल्याला जी लागणार आहे ती म्हणजे ग्लूगन. तीही स्टेशनरीमध्ये सहज उपलब्ध होऊन जाईल. ही माझी ग्लूगन आहे, ती छोटी आहे, 20 वॅटची आहे. तुम्हाला जर मोठी हवी असेल तर तुम्ही मोठीही घेऊ शकता. एवढंच की मोठी ग्लूगन असेल तर स्टिक ही मोठी येते आणि स्टिक जास्त वेळ चालतील, लवकर संपणार नाहीत. दोन्ही ग्लूगन चांगले आहेत, ते आता तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही कोणती ग्लूगन घ्याल. आणि या आहेत स्टिक, तर या साईजने लहान आहेत, कारण माझी ग्लूगन ही लहान असल्यामुळे. ग्लूगन जर मोठी असेल तर स्टिकची साईज पण मोठीच येते. तर ही स्टिक आहे ती अशी मागून टाकायची आणि हे जे ग्लूगनचं बटन आहे ते ऑन ऑफचं बटन आहे. स्टिक अशी टाकायची आणि ते बटन ऑन करायचं, 5 मिनटं थांबायचं, मग त्या ग्लूगनमधून ग्लू बाहेर येईल. मग ते ग्लूगन यूज करण्यासाठी रेडी आहे असं समजायचं आणि आपण आपलं काम चालू करायचं. हे सगळं जे काम आहे ते लाईटवरचं काम आहे, त्यामुळे कंटिन्यू लाईट असणं गरजेचं आहे. तर आता आपण बघू याचा बेस. तर याच्या बेससाठी लागतं रेक्झिन. तर रेक्झिन हे ट्रान्सपरंट पण येत असतं. दुसरं रेक्झिन म्हणजे ॲटोशीटला पण जे कापड यूज करतो ते पण आपण रेक्झिन म्हणून यूज करू शकतो. तसेच आपण असे बॅनर, पॅन्टचे कापड हेही यूज करू शकतो. पण जर आपल्याला बिझनेस करायचा असेल तर आपण केलेल्या रांगोळी जर सेल करणार असाल तर मटेरियल पण चांगलंच यूज करायचं, जसं की ट्रान्सपरंट शीट, ॲटो शीटसाठी जे यूज करतात ते रेक्झिन, ते वॉशेबल पण असतात. आपण कस्टमरकडून पैसे घेणार आहोत तर त्यांना क्वालिटी पण चांगलीच दिली पाहिजे, तेव्हाच त्या कस्टमरला आपली जे काही प्रोडक्ट आहे ते आवडणार आहे. नंतर जे आपल्याला लागणार आहे ते म्हणजे एक अशी स्केल, डिझाईन काढताना रेष ओढण्यासाठी असा एक टेप, किती फूट डिझाईन आहे ते त्यासाठी. तर दुसरं म्हणजे मार्कर पेन किंवा रेक्झिन म्हणून जर तुम्ही कपडा यूज करणार असाल तर एक चॉक मार्किंग करण्यासाठी आणि अशी एक कात्री पण लागेल. तर मैत्रिणींनो, एवढं मटेरियल घेतलं की आपली सुंदर मॅट रांगोळी तयार करायला काहीच अवघड नाही. तर पुढच्या व्हिडिओमध्ये डिझाईन कशा ड्रॉ करायच्या हे आपण बघू. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.